नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ लोखंडे, माझी शेती माझी जबाबदारी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आता जर पावसाचे दिवस चालू आहे आणि पाऊस सतत चालू असल्यामुळे ज्या प्रकारे आलं हे पीक आहे, तर सतत पाऊस चालू असला तर अन्नद्रव्याची कमतरता भासते, म्हणजे अन्नद्रव्य घेत नाही. याचं कारण काय की सतत पाऊस अ, पडत असल्यामुळे जमिनीत ओलावा टिकून राहतो आणि ज्या ठिकाणी अ, समजा थोडंफार कंद कुजायला लागले किंवा सड लागायला लागली तर ह्या पावसामुळे काय होतं आहे की जास्त प्रमाणात सड सड लागते. आता तुम्ही बघू शकता, बघा पिवळा पण पडतो प्लॉट, कारण की याची डेफिशियन्सी नाही आहे त्यामध्ये, म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता, त्याच्यामुळे तुमचा प्लॉट पिवळा पडू शकतो. तर शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. ज्यावेळेस पाणी पाण्याचा निचरा होणार आणि हे दोन ते चार दिवसाचं उघडान जरी पडलं, पाऊस नाही आला, तर तुमचा प्लॉट जसा आहे त्या पद्धतीनं त्या रोडवर येऊ शकतो. आणि महत्त्वाचं की पाण्यामध्ये कुठलंही औषध सोडणं गरजेचं नाही, कारण पाऊस चालू असला तर अ, तुमच्या मालाला हा अ, तुम्ही जे सोडलेले औषध आहे ते लागू होत नाही. बॅक्टेरिया असो कुठल्या असो, फक्त तुम्हाला अ, पाऊस चालू असला तर धुई वगैरे येत असते तर अ, फवारणी घेणं गरजेची, फक्त बुरशी नाही, साधी फवारणी, काही एवढा जास्त खर्च करायची पण गरज नाही. तर बघा या प्रकारे काळजी घेणं गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. आता आलं हा पिकं भरपूर अ, काळजी घेण्यासारखं आहे आणि सड पण लागते. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी मला संपर्क करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.